नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला मुख्यमंत्री साहेबाला फोनवर एक मिनिट जर बोलायचा वेळ भेटल्यास तुम्ही काय बोलणार ते मला कमेंटमध्ये सांगा. पण आता सध्या मला जर चान्स भेटला एक मिनटं मुख्यमंत्री साहेबांना बोलण्याचा, तर मी काय बोलणार हे ऐका तुम्ही. फोन लागलेला आहे मुख्यमंत्री साहेबांना. हॅलो, हा मुख्यमंत्री साहेब, राम राम. ज्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मुख्यमंत्री म्हणून गाजताय ना, त्याच महाराष्ट्रामधून एक कर्जबाजारी शेतकरी बोलतोय साहेब. हां, कर्जबाजारी शेतकरी बोलतोय. तुम्ही साहेब कित्येक वर्ष झालं <clears throat> कर्ज माफ करू, कर्ज माफ करताव, हे तुमचं चालू आहे साहेब. पण तुम्ही काय कर्ज माफ केलेलं नाही. हां, तर साहेब कुठं तुम्ही लाडक्या बहिणीला 1500, मोदींचे 2000 हे देऊन काय साहेब हजार आणि 500नं साहेब कर्ज माफ होणार नाही. हां साहेब, मी तुम्हाला एक सल्ला देऊ का? हां हां, मी तुम्हाला एक सल्ला देतो साहेब. तुम्ही काय कर्ज माफ करू नका आणि आमच्यावर कर्ज माफ करून तुमचे उपकारसुद्धा नका साहेब. नाही नाही नाही, तुम्ही एक रुपयासुद्धा कर्ज माफ करू नका साहेब. फक्त तुम्ही काय करा, माझी एक राय घ्या साहेब. तुम्ही मला गांजा लावायला परमिशन द्या साहेब, गांजा लावायला. हां, जर तुम्ही मला गांजा लावाय परमिशन दिली तर महाराष्ट्रामधला शेतकरी कर्जमुक्त पूर्णपणे होऊन जाईल साहेब. हां, गांजा लावायला परमिशन द्या. काय विचार करून सांगताव का? किती दिवसात? मग काय खरं वाटणार साहेब तुमचा तर विचार करून सांगता म्हणल्यास. बरं, तुमच्या शेजारी एकनाथ भाऊ बसले असतील ना? हां हां, द्या एकनाथ भाऊला द्या. त्यांना सांगतो माझी दुःखभरी कहाणी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्जबाजारी. द्या त्यांना फोन. हॅलो एकनाथ भाऊ, अहो मी म्हणू लागलो मला गांजा लावायला परमिशन द्या. तुम्ही काय कर्ज माफ करीत नाहीत. हा, गांजा लावायला परमिशन द्या मला. तुम्ही विचार करून सांगताव का? आ, विचार करून सांगता म्हणल्यानंतर मग काय परमिशन तुम्ही देत नाहोत?
बरं, आम्ही असाच लावला तर कमीत कमी तुम्ही पोलीस स्टेशनला तरी सांगा त्यांना, तर त्रास देऊ नका म्हणून. बरं, सांगा सांगा सांगा, विचार करून सांगा, तुम्ही विचार करून सांगा, पण आम्हाला परमिशन द्या गांजा लावायला. हो, ठेवा. तर मित्रांनो, मला जर मुख्यमंत्र्याला एक मिनटं बोलायचा चान्स भेटला तर मी हे बोलल आणि बोललो तर तुम्ही काय बोलताल एक कमेंटमध्ये सांगून जा. जय जवान, जय किसान.